स्त्रीला खुश कसं करायचं, स्त्रीला खुश कसं ठेवायचं, मग ती आपली वाईफ असू दे किंवा आपली गर्लफ्रेंड असू दे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या गोष्टी 10 इम्पॉर्टंट गोष्टी समजणार आहे आणि त्या समजल्या तर आपल्या रिलेशन्स खूप चांगले राहतील, खूप सुंदर रिलेशन्स राहतील. कारण की असं म्हणतात ना, men are from Mars and women are from Venus. हे वेगवेगळ्या ग्रहावरून आलेली लोक आहेत. जसे काय स्त्री आणि पुरुष ह्यांचे विचार करण्याची, ह्यांचे भावनिक इमोशन्स सगळे गोष्टी अलग अलग आहेत आणि त्याच्यामुळं काय होतं, खूप वेळा कन्फ्युजन होतं आणि छोटीशी गोष्टीचा मोठा स्पार्क होऊन मोठ्या गोष्टी त्याच्यातून रूपांतरित होऊ शकतात. अननेसेसरी भांडण किंवा अननेसेसरी कन्फ्युजन, मिसअंडरस्टँडिंग आणि त्याचं रूपांतर बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींमध्ये होऊ शकतं. ब्रेकअप होऊ शकतं किंवा लग्न तुटू शकतं, व्हॉटेव्हर. तर ह्या गोष्टी अवॉइड करायच्यात आपल्याला. तर आपली वाईफ म्हणा किंवा आपली गर्लफ्रेंड यांना कसं खुश ठेवायचं, यांना कसं समजून घ्यायचं, तर ह्याच्याबद्दल आपण महत्वाच्या गोष्टी मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. तर पहिली गोष्ट ही समजून घ्या की फर्स्ट थिंग is की ज्यावेळेस तुमची वाईफ किंवा तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला काहीतरी बोलते, तुमच्याशी तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, तर त्यावेळेस ना आपलं तोंड बंद ठेवायचं आणि फक्त ऐकून घ्यायचं. आपल्याला ॲज अ पुरुष आपल्याला काय सवय असते, सल्ला द्यायची, इमिजिएटली प्रॉब्लेमवरती सोल्युशन द्यायचं. त्यांना सोल्युशन नको असतं मित्रांनो, त्यांना फक्त हे गोष्ट लागते की कुणीतरी माझं ऐकतंय. त्यावेळेस आपण शांत राहून त्यांचं ऐकायचं मित्रांनो, सल्ला बिलकुल द्यायचा नाही. कारण की आपल्याला आपलं जे ब्रेन आहे ना, आपल्याला वाटतं की अच्छा हिला प्रॉब्लेम आहे ना काहीतरी, तर मग ह्याचं हे सोल्युशन आहे, मग आपण सोल्युशन देतो, अच्छा हे कर किंवा हे कर किंवा हे कर, असे सोल्युशन्स देतो. They do not want solution, they just want to have someone who has good ears, कोणीतरी आहे जे ऐकतोय तो. आणि त्यावेळेस आपण फक्त ऐकायचंय त्यांचं आणि त्यांनाच हे दाखवून द्यायचं की मी तुझ्या बरोबर आहे आणि तुम्हाला सगळं सांग काय झालं. पण जास्त आपण सल्ला अजिबात द्यायचा नाही मित्रांनो त्यावेळेस. दुसरा महत्वाचा पॉइंट म्हणजे ॲप्रिसिएशन, कौतुक करा. मित्रांनो, असं म्हणतात what you appreciate appreciates. ज्या गोष्टीचं तुम्ही कौतुक कराल त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये अजून चांगल्या होतील किंवा अजून म्हणजे अजून जास्त मिळतील तुम्हाला त्या गोष्टी. तर थोडक्यात सांगायचं तर ॲप्रिशिएट म्हणजे काय की समजा तुमच्या वाईफनी खूप जेवण बनवलं तर ॲप्रिशिएट करा की छान झाली आहे भाजी. असं नाही की काही स्पेशल ऑकेजनला काही बनवलं तरच ॲप्रिशिएट करायचं, असं नाही. जस्ट नॉर्मल रुटीनमध्ये पण तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींसाठी ॲप्रिशिएट करू शकता. छान झालंय, तू खूप सुंदर दिसतेस या साडीमध्ये किंवा ह्या ड्रेसमध्ये. तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला पण बोलू शकता की हा ड्रेस तुझ्यावरती खूप सुंदर दिसतो, थांब मी एक फोटो घेतो किंवा चल आपण एक सेल्फी काढूया.
ह्याच्यानी रिलेशनशिपमध्ये ना खूप स्ट्रॉंग बॉन्डिंग तयार होईल मित्रांनो. अप्रिसिएशन प्रत्येक ह्युमनची गरज आहे ही. आणि स्पेशली तर विमेन्सला तू खूप सुंदर दिसतेस किंवा हा तुझ्यावरती मेकअप खूप सुंदर दिसतोय किंवा हे कानातलं खूप छान दिसतंय किंवा हा ड्रेस किती सुंदर दिसतोय तुला, appreciate very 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 important for them. फार इम्पॉर्टंट त्यांच्यासाठी. कदाचित आपल्यासाठी एवढं नाहीये, जर आपल्याला म्हणजे पुरुषांना कदाचित नाही झालं समजा अप्रिसिएशन तरी ठीक आहे, समजून घेऊ शकतो, पण त्यांच्यासाठी व्हेरी इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. त्यामुळं हे कौतुक करणं, जेवण चांगलं बनवलंय किंवा तू मुलांचं किती व्यवस्थित काळजी घेतीस किंवा घर किती व्यवस्थित ठेवतीस, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतनं पण ह्याची खूप व्हॅल्यू आहे मित्रांनो, फार इम्पॉर्टंट आहे. घरामध्ये तिचे निर्णय मान्य करा. घरामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, तिने वाईफने एक रुटीन ठेवलेलं असतं, मुलांना कधी जेवायला द्यायचं, अभ्यास कधी करायचा आहे, खेळायला कधी जायचंय. आणि जर आपण त्यांना सांगितलं की जा आता खेळायला जा किंवा जा आता हे चॉकलेट घे, आता कॅडबरीज खा, तर त्यांचं मुलांचं सगळं शेड्यूल डिस्टर्ब होऊ शकतं. त्यामुळे घरामध्ये let her take the decisions. घरात let her म्हणजे टेक डिसिजन्स आणि let her follow her own schedule. तर घरातलं जे शेड्यूल आहे मुलांचं किंवा सगळ्या गोष्टींचं घरातलं, त्यांचे निर्णय मान्य करा. तिथं आपण तिथं हे नको करायला. त्याच्यामुळं काय होतं, सगळं मुलांचं शेड्यूल बदलल किंवा घरामध्ये त्यांना त्यांच्या हिशोबाने डिसिजन घेऊ त्यामुळं आणि रिस्पेक्ट that, त्याचा रिस्पेक्ट ठेवा की बरोबर आहे, तू करतेस हे बरोबर आहे. हे फार इम्पॉर्टंट आहे, फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर हा एक इम्पॉर्टंट पॉईंट मी तुमच्याशी शेअर केला आहे. चौथा आणि महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे मित्रांनो, तिच्यासाठी खास वेळ ठेवा. Very very important. बऱ्याच वेळा आपण ऑफिसची कामं घरी घेऊन येतो, कंटिन्युअस मोबाईल घरी असेल तर कंटिन्युअस मोबाईलमध्ये असतो आणि there is no interaction. दुसरा दिवस उगवतो, परत ऑफिसला जातो, परत घरी येतो, मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप आणि कामं पण घरी बऱ्याच वेळा करतो आपण आणि परत दुसरा दिवस उगवतो, म्हणजे there is no interaction. तर काही इंटरॅक्शनच नाही, काही म्हणजे अर्थच नाही त्या फॅमिली लाईफला. किंवा जर तुमचे गर्लफ्रेंड असेल तर तिच्याबरोबर ज्यावेळेस तुम्ही आहे त्यावेळेस बाकीच्या सगळ्या गोष्टींना इम्पॉर्टन्स देऊ नका, त्यावेळेस तिच्याबरोबर राहा. तिला काय वाटतं, तिच्याशी गप्पा मारा, तिच्याशी बोला, तिला आस्क हर क्वेश्चन्स की किंवा तिला बोलू द्या, तिला तिचं काय मत आहे ते ऐकून घ्या, तिला काय वाटतं ते फिलिंग समजून घ्या. तर तो जो वेळ आहे ना, तो that is a precious time. तर तो जो वेळ आहे तो not only quality but it should be a quantity also. There should be a quantity also, not only quality time. फक्त क्वालिटी टाइमच पाहिजे असं नाही, पण क्वांटिटी पण पाहिजे त्याच्यामध्ये. तर तो वेळ द्या तुमच्या स्पाऊसला किंवा तुमच्या गर्लफ्रेंडला, फार फार इम्पॉर्टंट आहे. पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे की ती विशेष आहे किंवा ती स्पेशल आहे हे तुमच्या कृतीतून तिला दाखवून द्या. तुम्ही तिला अप्रिशिएट करा, तिला बोला, तिला सांगा की you are a blessing in my life, you are a blessing in my life. हे फार इम्पॉर्टंट आहे. मग तुम्ही तिला ऑफिसमध्ये असाल समजा किंवा बाहेरगावी असाल, तुम्ही टेक्स्ट करा तिला आणि मेसेज करा की thank you, I am so blessed to have you in my life. तू माझ्या आयुष्यात आहेस, I am so thankful to it, thankful for it. देवाचे खूप मी आभारी आहे की तुझ्यासारखी गर्लफ्रेंड माझी आहे किंवा तुझ्यासारखी वाईफ मला मिळाली. So I am so thankful for it. ह्या एका छोट्याशा मेसेजनी खूप मोठा इम्पॅक्ट होईल मित्रांनो. कदाचित ती तो मेसेज कधी डिलीट पण नाही करणार. तर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट की नुसतं आपल्या कृतीतून पण हे दिसलं पाहिजे की you are very special person in my life, असं हे आपल्या कृतीतून पण दिसलं पाहिजे. तुमची गर्लफ्रेंड असू देत किंवा वाईफ असू दे, कधीही तिच्या शारीरिक दिसण्याची टवाळी करू नका. फॉर एक्झाम्पल, तू खूप जाड झाली आहेस किंवा आता तुला जीन्स सूट नाही होत, अशा ज्यावेळेस आपण गोष्टी बोलतो मित्रांनो, आपण सहज जरी बोललो किंवा म्हणजे आपण सहज बोलून जातो, पण त्यांच्यासाठी ह्या गोष्टी इतक्या सहज नसतात. त्यांच्यासाठी ह्याचा खूप हर्टफुल फिलिंग होत असतं त्यांना. त्याच्यामुळे आपण बऱ्याच वेळा बोलून जातो, मजा करतो किंवा आपण काहीतरी, बऱ्याच वेळा काही लोक टॉन्ट पण मारतात किंवा काही लोक मुद्दामहून पण बोलत असतात. तर अवॉइड this things. आपल्याला जर आपलं रिलेशन सुंदर ठेवायचं असेल तर never ever criticise for her, म्हणजे फिगर म्हणा किंवा तू खूपच जाड झाली आहेस किंवा तुला अजिबातच सूट होत नाही हे, हा असे ड्रेस तुला किंवा हा कलर तुला अजिबातच सूट नाही होत किंवा मेकअप करत जाऊ नकोस तू किंवा what ever, किंवा चेहऱ्यावरती खूप डाग आलेत किंवा ज्या अशा गोष्टी त्यांच्यासाठी खूप हर्टफुल असतात. त्याच्यामुळं नेव्हर एव्हर do that. आणि जर आपल्याला रिलेशन आपल्याला जर आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की ही का चिडते आणि आपण काहीतरी असं बोलून गेलेलो असतो त्याच्या, आणि त्या विसरत नाहीत. असं म्हणतात elephants and women never forget. तर त्या विसरत नाहीत, त्या कुठं ना कुठं तरी त्या गोष्टीचं बरोबर ते म्हणजे ते बोलतीलच, बोलूनच दाखवतील ती गोष्ट. तर त्यामुळे अशा गोष्टी अवॉइड this things. कधी असं हर्टफुल गोष्टी बोलू नका. पुढची एक महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे समजा तुमची वाईफ असेल किंवा तुमची गर्लफ्रेंड असेल, तिचा जर काही छंद असेल, तिची काही हॉबी असेल किंवा तिला काही म्हणजे पर्टिक्युलर गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट असेल तर प्रोत्साहन द्या तिला.
मग मे बी त्यांना काही पेंटिंग काही करायचं असेल, त्याच्यामध्ये काही शिकायचं असेल किंवा what ever अजून काही असेल किंवा काही काही म्हणजे एखादी कुठलाही नवीन गोष्ट काही असेल की जी त्यांना करायची इच्छा आहे, तर एनकरेज हर. त्याच्याने त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे की तिला जर सांगितलं की मी तुझ्याबरोबर आहे, तू कर हे गोष्ट, तू खूप चांगलं करू शकतेस, तुझ्यामध्ये आहे ते पोटेन्शियल, एनकरेजमेंट ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर ते छंद किंवा कुठली अशी गोष्ट असेल, because what they want is की you are with her, तुम्ही तिच्याबरोबर आहात, हे त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. मे बी दुनिया कुठं आहे, दुनिया कुठल्या साईडला आहे, त्याच्यापेक्षा आपण तिच्या बरोबर आहोत हे फार इम्पॉर्टंट आहे त्यांच्यासाठी. तर एनकरेज हर की तू कर, मी आहे तुझ्या बरोबर, खूप इम्पॉर्टंट पॉईंट. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे की जर आपली वाईफ आजारी पडली कधी समजा, तर तिची खूप काळजी घ्या. कारण की ज्यावेळेस मुलं आजारी पडतात किंवा आपण आजारी पडतो ना, त्यावेळेस त्या भयंकर आपली काळजी घेत असतात. खूप रात्र रात्र जागून ते मुलांच्या जवळ थांबतात आणि त्यांना तर त्यावेळेस झोप येत नाही, मुलांचीच काळजी असते. किंवा म्हणून आपण जरी आजारी पडलो तरी खूप काळजी घेतात त्या. त्यावेळेस जर तुम्हाला शक्य असेल तर एखाद दिवस ऑफिसला जाऊ नका, त्यांच्या बरोबर राहा, त्यांची पूर्ण काळजी घ्या. त्यावेळेस जर समजा जेवण बाहेरून आणावं लागलं तर बाहेरून घेऊन या, पण ask her to take complete rest आणि त्यावेळेस पूर्ण तिची काळजी घ्या. फार तो जो टाइम असतो त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि तिथं तुमच्या रिलेशनशिपमध्ये अजून खूप बळकटी येईल. कारण की त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस त्यांची काळजी घेताय ना, त्यांच्यासाठी ती गोष्ट छोटी नाहीये. तर ती ज्यावेळेस ती तुमची वाईफ आजारी असेल, टेक मॅक्झिमम प्रिकॉशन, तुम्ही व्यवस्थित त्यांची देखभाल करा, खूप त्यांना खूप आनंद मिळेल त्याच्यातून. आणि तिला सांगा की तू काळजी करू नको, मी आहे, तुला काय लागलं तर सांग लगेच मला. आणि औषधांचा किंवा बाहेरून काय आणायचं असेल पटकन तुम्ही त्या गोष्टी करू शकता, तर त्याचा खूप खूप आनंद त्यांना होईल. ती गोष्ट तुम्ही जरूर लक्ष ठेवा. नववा आणि अतिशय महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे तिच्या माहेरच्या लोकांबद्दल कधीही वाईट बोलू नका. Because कदाचित तुम्ही तिला एक वेळ वाईट बोलाल ना तर मे बी ती ऍक्सेप्ट करू शकेल किंवा सहन करू शकेल, पण ज्यावेळेस तुम्ही तिच्या माहेरच्या लोकांबद्दल खराब बोलता ते तिला खूप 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 हर्ट होईल. त्यामुळं never ever do this thing की तुम्ही तुमच्या माहेरच्या लोकांबद्दल, तुमच्या सासू सासऱ्यांबद्दल वाईट बोलताय किंवा इतर लोकांबद्दल, तिच्या भावाबद्दल वाईट बोलताय, तर नेव्हर do that. कायम लक्षात ठेवा, कायम तुम्ही ॲप्रिशिएट करा की तुझे आईवडील किती चांगले आहेत. म्हणजे सगळ्या तुम्ही खूप गोष्टी असू शकतात, तर आपण ॲप्रिशिएट करू की करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्याने काय होईल, एक तर त्यांना पण चांगलं वाटेल आणि वाईफला पण चांगलं वाटेल. तिच्यासाठी तर हे खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि रिस्पेक्ट ठेवा त्यांचा. त्याच्याने तुमच्या वाईफला पण खूप चांगलं वाटेल. जर तुम्ही त्यांचा रिस्पेक्ट ठेवत असाल तर वाईफसाठी ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. Never ever disrespect your mother in law, father in law. तिच्या माहेरच्या लोकांबद्दल एकदम प्रेमाने बोला, रिस्पेक्टफुल राहा. तुमच्या रिलेशनशिपमध्ये ह्याचा खूप चांगला इम्पॅक्ट पडेल. आणि लास्ट गोष्ट आहे ती पण खूप इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे की तुमच्या गर्लफ्रेंडचा किंवा वाईफचा बर्थडे कधी विसरू नका. आणि birthday, make that day a very special day, एकदम मेमोरेबल डे तो असेल असं त्या दिवशी प्लॅनिंग करा, काहीतरी एक्साइटिंग करा, काहीतरी छान केक वगैरे सेलिब्रेट करा. मे बी तुम्ही दोघांनी जरी केला किंवा फॅमिलीमध्ये, घरामध्ये, make it a special day. तिला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जावा अँड कौतुक करा त्या दिवशी तिच्यासाठी. एखादं छोटं मोठं कसलं पण एखादं छोट गिफ्ट घ्या and make that day a beautiful day. जर शक्य असेल तर मूवीला जा, हॉटेलमध्ये जेवायला जा अँड तिला सांगा की you are the best person and you are the most beautiful person and I am blessed for you being in my life. तू माझ्या आयुष्यात आहेस, माझ्यासाठी हे खूप मोठं ब्लेसिंग आहे. तर हे ज्यावेळेस तुम्ही बोलाल तो दिवस तुमच्या तो खूप सुंदर दिवस असेल आणि तिच्यासाठी, तुमच्या स्पाऊससाठी, तुमच्या वाईफसाठी किंवा तुमच्या गर्लफ्रेंडसाठी, तुमच्या रिलेशनसाठी खूप खूप सुंदर तो टाइम असेल. तर मित्रांनो, या 10 पॉईंट्स मी तुमच्याशी शेअर केलेत. अजून ह्याच्या व्यतिरिक्त पण काही पॉईंट्स असतील तर मला जरूर कॉमेंट्समध्ये कळवा. आणि मी एक 5 लव्ह लँग्वेज, आपल्या प्रत्येकाची एक लव्ह लँग्वेज असते आणि ते आपल्याला समजणं फार इम्पॉर्टंट असतं. त्याच्यावरती मी एक खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ बनवला मित्रांनो, त्याची मी लिंक इथं शेअर करतो, जरूर आत्ताच तो व्हिडिओ पहा. तुम्हाला पण कळेल की तुमच्या वाईफची, मुलांची किंवा पतीची लव्ह लँग्वेज कोणती आहे. तर thank you so much मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much, thank you.